या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur येथील सोनाई फाउंडेशनच्या वतीने दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या पाल्यांना शक्ती पाठ्यपुस्तकांचे वितरण आधार हॉस्पिटलचे प्रमुख आणि सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी युवराज राठोड हे विद्यार्थ्यांना प्रेरणाही दिली आहे. या कार्यक्रमास मंद्रुपचे पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे, सरपंच अनिता कोरे, लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य बसवराज कुमठेकर, हत्तरसंगचे उपसरपंच बिरप्पा गायकवाड, दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सल्लागार अमोघसिद्ध लांडगे, महादेव देशमुख, भगीरथ देशमुख, शिवशंकर देशमुख, प्रवीण राठोड, कृष्णा देशमुख आदी उपस्थित होते. युवराज राठोड यांनी सांगितलं की आधार हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर योगेश राठोड आणि राठोड परिवार गोरगरीब रुग्णांना अल्पदरात उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरवत आहे. तसेच समाजातील वंचित आणि गरजू घटकांना शक्य ती मदत केली जात असून भविष्यातही त्यांच्या सामाजिक कार्यात खंड पडणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे यांनी पत्रकारांच्या कार्याचे कौतुक करताना सांगितले की पत्रकार समाजातील समस्यांना वृत्तपत्रे आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे मांडतात, परंतु त्यांनाही अडचणी असतात. या अडचणी ओळखून युवराज राठोड यांनी पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरित केले असून त्यांचे सामाजिक कार्य प्रशंसनीय आहे, असेही गौरवोद्गार काढले. हा कार्यक्रम पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक प्रोत्साहन देणारा आणि सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा ठरला आहे.